आपण आपलं मनोगत या निमित्तानं व्यक्त करा.
भारत माता की, भारत माता की, वंदे. आज आपल्या या सभेसाठी आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील, आदरणीय खासदार रक्षाताई, आदरणीय आमदार मंगेशदादा, लताताई, सर्व रघुवंशी भैया, चंदूअण्णा, गरुड साहेब, चंदूभाऊ मुक्ताईनगरचे आमदार, सर्व महायुतीचे जिल्हा अध्यक्ष, सर्व सन्माननीय व्यासपीठ समोर बसलेले सर्व शिक्षक वर्ग, माता बंधू भगिनी मित्रांनो, कारण जास्त वेळ घेणार नाही, कारण साहेबांना लगेच मुंबईला दुसरी बैठक असल्यामुळे जायचंय. फक्त मी आपल्याला भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि महायुतीच्या वतीने आपल्याला नम्रपणे निवेदन आणि विनंती करणार आहे की आपण येणाऱ्या सव्वीस तारखेला आदरणीय दराडे साहेबांना आशीर्वाद द्यावे, प्रचंड मताने विजयी करावं. कारण दराडे साहेबांच्या साहेब आम्ही ज्या ज्या शिक्षकांना फोन केला तर दराडे साहेबांचं काम इतकं चांगलं आहे की ते प्रत्येक शिक्षक म्हटलं की आमच्या संस्थेला त्यांनी काही ना काही मदत केलेली आहे, आमच्या संस्थेला भेट दिलेली आहे, आमचे सर्व कामं त्यांनी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून मला वाटतं आपण दराडे साहेबांना सव्वीस तारखेला एक क्रमांकावरती मतदान करावं. आदरणीय आमचे नेते नामदार गिरीश भाऊंनी बी आमच्या सर्व कार्यकर्त्यांना संदेश दिलेला आहे. आम्ही सर्व जिल्हाध्यक्ष सर्व मिळून मला वाटतं येणाऱ्या सव्वीस तारखेला आपण दराडे साहेबांना एक एक क्रमांकावरती आपण सर्वांनी पसंती द्यावी, मतदान करावं अशी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि आदरणीय साहेबांचं जिल्ह्यामध्ये स्वागत करत असताना साहेब खरं तुम्ही आला तर एक चैतन्य आलं, कारण आपण जिथे जिथे जाता लोकांना देणं जाणतात, म्हणजे जो जो माणूस येतो आपल्याकडे त्याला आपण प्रत्येकाला देतात. आणि या शिक्षकांना सुद्धा विश्वास आहे की जे दराडे साहेबांनी ज्या मागण्या केलेल्या आहेत येणाऱ्या काळामध्ये आपण शंभर टक्के त्यांच्या पूर्ण करणार. आणि आम्ही सुद्धा आपल्याबरोबर राहून मला वाटतं प्रत्येक संस्थेच्या शिक्षकांच्या वीस टक्के चाळीस टक्केच्या पुढच्या अनुदानाच्या मागण्या असतील त्या शंभर टक्के आपण पूर्ण कराव्या अशी मी सुद्धा विनंती करतो. पुन्हा आपलं सर्व जळगाव, आपण जळगाव शहरासाठी खूप निधी दिलेला आहे, आजही आम्ही मागणी केलेली आहे, त्याच्यातही आपण मला वाटतं सिग्नेचर केलेले, म्हणून मी आपले मनपूर्वक आभार मानतो. पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. येणाऱ्या सव्वीस तारखेला आपणही मतदान करा, आपल्या सर्व शिक्षकांना सांगा, जे आले नसतील त्यांना सुद्धा निरोप द्या. आणि जनतेतलं मनातलं जे सरकार आलेलं आहे आणि मला वाटतं जनतेची सेवा म्हणून, कारण आम्ही जनतेचे सेवक म्हणून शिंदे साहेब, मोदी साहेब पंतप्रधान असतील, ते राज्याचे मुख्यमंत्री असतील, अठरा अठरा तास कामं करतात, हे जनतेचे सेवक म्हणून. मुख्यमंत्री हा एक प्रोटोकॉल आहे, पण जनतेचा सेवक म्हणून जर कोणी बघितलं असेल मुख्यमंत्री तर पहिल्यांदा मला वाटतं शिंदे साहेब अठरा तास काम करणारे मुख्यमंत्री मिळालेले. तसंच देवेंद्र भाऊ सुद्धा उपमुख्यमंत्री म्हणून सतत काम करण्याचा प्रयत्न करतात आणि मला वाटतं जनतेची सेवा म्हणून आम्ही आपल्या सतत सेवेसाठी राहू. आपण येणाऱ्या सव्वीस तारखेला पूर्ण मतदान करावं ही विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.